शेतकरी मित्रांनो, आजच्या बाजारभावात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. कोणत्या बाजारपेठेमध्ये किती भाव वा- वाढलेला आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण एका मिनिटामध्ये बघणार आहोत. तो बघू शकता की कोणत्या बाजारपेठेमध्ये किती कांद्याला भाव मिळत आहे. तर कोल्हापूरमध्ये बघू शकता की दोन हजार रुपये कांद्याला भाव मिळत आहे. त्याचप्रमाणे चंद्रपूरमध्ये दोन हजार रुपये कांद्याला भाव मिळत आहे. हे चाकणमध्ये अठराशे रुपये, शिरूरमध्ये तेवीसशे रुपये, सातारामध्ये दोन हजार रुपये, कराडमध्ये अठराशे रुपये, सात धाराशिवमध्ये अठराशे रुपये, नागपूरमध्ये अठराशे रुपये, पाथर्डीमध्ये एकोणीसशे रुपये, हिंगण्यामध्ये दोन हजार रुपये, अमरावतीमध्ये बावीसशे रुपये कांद्याला भाव मिळत आहे. त्याचप्रमाणे सांगलीमध्ये एकवीसशे रुपये कांद्याला भाव मिळत आहे. पुण्यामध्ये एकोणीसशे रुपये भाव मिळत आहे. खडकीमध्ये पंधराशे रुपये भाव मिळत आहे. पुणेमध्ये अठराशे रुपये भाव आहे. चाळीसगावमध्ये चौदाशे रुपये भाव आहे. कर्जतमध्ये सोळाशे रुपये भाव आहे. मंगळवेढ्यामध्ये अठराशे रुपये भाव आहे. बारामतीमध्ये एकोणीसशे रुपये भाव आहे. नागपूरमध्ये सोळाशे रुपये, येवलामध्ये सोळाशे रुपये, येवला अंदूरसूरमध्ये चौदाशे रुपये, नाशिकमध्ये सतराशे रुपये, मालेगावमध्ये सोळाशे रुपये, किन्नर नायगावमध्ये पंधराशे रुपये भाव मिळाला. तुमच्या भागामध्ये किती भाव मिळाला ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. मनमाडमध्ये सतराशे रुपये, पिंपळी ग पिंपळगाव वसंतमध्ये पंचवीसशे रुपये भाव मिळाला. तर बघू शकता पिंपळगाव वसंतमध्ये पंचवीसशे रुपये, पिंपळगाव साखरखेडामध्ये सोळाशे रुपये, पन्नेरमध्ये एकवीसशे रुपये, साक्रीमध्ये सतराशे रुपये, भुसावळमध्ये बाराशे रुपये, दिंडोरीमध्ये बावीसशे रुपये, रामटेकमध्ये पंधराशे रुपये, देवळामध्ये सतराशे रुपये भाव मिळत आहे. तर तुमच्या भागामध्ये किती भाव मिळत आहे कांद्याला ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि ज्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.